नमस्कार सर्वांना, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत संक्रांतीसाठी स्पेशल अशा तिळगुळाच्या खुसखुशीत अशा पोळ्या.
तिळाची पोळी करायची आहे तर आपल्याला एक वाटी तीळ लागणार आहे. पांढरं तीळ घेतलेलं आहे, हे पॉलिश न केलेलं तीळ आहे, ते आपल्याला दोन ते तीन मिनिट कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. भाजलेलं तीळ हे कसं समजतं, ज्यावेळेस तिळाचा आकार बदलतो, ते तीळ फुलतं आणि एकदम कुरकुरीत होतं, त्यावेळेस समजायचं की ती तीळ भाजलेलं आहे. अगदी दोन ते तीन मिनटामध्ये तीळ भाजून होते छान असं, आणि एकसारखं हलवत राहायचं म्हणजे ते जो तिळाचा कलर आहे तो बदलत नाही, छान असे क्रिस्पी ते भाजले जातात. आता हे तीळ भाजून झालेले आहेत, आपल्याला थंड करून घ्यायचे. थंड होण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ते बारीक करायचे आहेत. तर हे बारीक करत असतानाच त्याच्यामध्ये एक चमचा वेलची पावडर टाकायची आणि अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये जायफळ पावडर टाकायची आहे. आणि हे आता आपण बारीक करून घेणार आहोत. तर तुम्ही म्हणाल की ज्यावेळेस तीळ बारीक करतात त्यावेळेसच गूळ टाकायचा ना, पण तसं करायचं नाही. ज्यावेळेस तुम्ही तिळगुळाची पोळी करत असाल त्यावेळेस नेहमी तीळ अगोदर बारीक करायचे. तर इकडे बघा मी तीळ बारीक केलेले आहेत आणि नंतर त्याच्यामध्ये गूळ टाकायचा. तर एक वाटी आपण तीळ घेतल्यामुळे इकडं मी दोन वाटी गूळ घेतलेला आहे. आणि गूळ घेताना नेहमी तो चिरून घ्यायचा, असा फोडून घ्यायचा नाही, कारण जरी मिक्सरमध्ये आपण बारीक करणार असो तरीसुद्धा जर फोडलेला गूळ असेल तर त्याच्यात कण राहण्याची शक्यता असते आणि मग पोळी ज्यावेळेस आपण लाटतो त्यावेळेस ती असे ते कण तसेच राहतात आणि मग ते फुटण्याची पोळी शक्यता राहते, त्यामुळे चिरून घ्यायचा नेहमी गूळ. तर गूळ बघा टाकलेला आहे नंतर मी आणि व्यवस्थित बारीकसुद्धा झालेला आहे, मस्त मिक्ससुद्धा झालेला आहे तो. आता हे सारण काढून घेऊयात आपण. तर एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे आणि हे थोडं ड्राय करून घेणार आहोत. जोपर्यंत हे सारण सुकतंय तोपर्यंत आपल्याला पीठ मळून घ्यायचे आणि पीठ मळण्यासाठी एक वाटी आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे आणि एक वाटी आपल्याला मैदा लागणार आहे. पोळ्या जर खुसखुशीत पाहिजे असतील तुम्हाला तर मैदा घ्यायचाच आणि त्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं टेस्टनुसार आणि तेल टाकायचं. आता तेल मी इकडं जी आपली तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ती एक पूर्ण पळी टाकते आहे, पण याचं जर प्रमाण तुम्ही बघितलं तर पोह्याचे दोन चमचे तेल याप्रमाणे तुम्ही तेल टाकू शकता. हे तेल पिठाला सगळं असं लावून घ्यायचं. ज्यावेळेस तुम्हाला खुसखुशीत पोळ्या पाहिजेत त्यावेळेस मैदा पाहिजेच पीठ मळताना. फक्त मैद्याच्यासुद्धा करू शकता, फक्त गव्हाच्या पिठाच्यासुद्धा करू शकता, पण जर हे एकत्र पीठ केलं तर टेस्टसुद्धा छान येते आणि पोळ्यासुद्धा खुसखुशीत लागतात. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ घट्टसर असं मळून घेतलेलं आहे.
एकदम पातळ आपण नेहमीच्या पोळ्या लाटतो तसं मळायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं. पंधरा मिनिट चांगलं मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. पंधरा मिनिट झाल्यानंतर लाटून घ्यायचे. तोपर्यंत सारणसुद्धा छान असं ड्राय झालेलं आहे. त्याचे जे कण कण हे आहेत ना ते सगळे हाताने असे फोडून घ्यायचे आणि आपल्याला ते सारण तयार करायचे. हे सारण तुम्ही थोडंसं ड्राय फ्रूट्स टाकले तर लगेच करंजीसाठी सुद्धा वापरू शकता. मस्त करंजासुद्धा लागतात. एकदा ट्राय करायला हरकत नाही आहे, नक्की करा तसं. तर आता पोळ्या लाटूयात. तिळाच्या पोळ्या आपल्या नेहमीच्या पोळ्यांसारख्या मोठ्या लाटायच्या नाहीत, आकाराने लहान ठेवायच्या, कारण त्या बघायला पण छान वाटतात आणि खायला पण मस्त वाटतात. त्याच्यामुळं थोड्याशा लहान साईजच्या पोळ्या लाटायच्या. नंतर नेहमीच्या जशा पोळ्या करतो आपण, सारण भरतो तसंच सारण भरून घ्यायचं आहे या प्रकारे. तर मी हे सारण भरून घेते आहे आणि याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. एकदम हलक्या हाताने करून घ्या. हे जे सारण आहे ते तुम्ही फ्रीजमध्ये आठ दहा दिवसांसाठी स्टोअर करून ठेवू शकता. कधी तुम्हाला पाहिजे तेव्हा त्या तुम्ही पोळ्या लाटून देऊ शकता. त्यामुळे मी इकडं कणिक थोडीशीच मळलेली आहे आणि उरलेलं सारण मी स्टोअर करून ठेवणार आहे. ते काही खराब होत नाही. आणि इकडं बघा असा उंडा तयार केलेला आहे. आणि या प्रकारे ही जी प्रोसेस आहे ना, आपण जसं भाकरीसाठी करतो तसंच पोळीसाठी करायचं या प्रकारे. त्यामुळे सारण सगळीकडं पसरलं जातं आणि लाटता पण छान येतं. एकदम कडेपर्यंत सारण गेलं असेल पोळीच्या तर पोळी पण छान लागते. तर नॉर्मल आपण जशा रेग्युलर पोळ्या लाटतो ना, अगदी तशा पोळ्या लाटून घ्यायच्या. हे बघा, मस्त अशी लाटून झालेली आहे. आता आपण ही भाजून घेऊयात. आणि तिळाच्या पोळ्या नेहमी थोड्याशा खरपूसच भाजायच्या, खरपूस ठेवायच्या, त्याने चवसुद्धा मस्त लागते. तर इकडे बघा आपण तिळाची पोळी मस्त अशी भाजून घेतोय. छान फुलती आहे ती, मस्त फुगते आहे की नाही, अगदी कडेपर्यंत फुगलेली आहे. तूप तेल तुम्हाला काय आवडते ते तुम्ही लावू शकता. वा, छान फुगली आहे की नाही. त्यासाठी ज्यावेळेस त्याच्यात सारण टाकायचं त्यावेळेस ते हाताने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. सगळ्या बाजूने गोलाकार ते पसरलं ना तर ते लाटता पण व्यवस्थित येतं आणि पुरण सगळीकडं पसरतं. जे काही सारण आहे ते सगळीकडं पसरतं. तर छान असं खरपूस भाजून घ्यायची आहे. आणि इकडे आपली ही तिळाची पोळी तयार आहे. तर अशाच मी सगळ्या करून घेतलेल्या आहेत. त्या मस्त दिसत आहेत, छान झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक अशी फोडून दाखवते पोळी, मस्त झालेली आहे.
बघा एकदम खुसखुशीत झालेले आहेत. त्यासाठी गव्हाचं पीठ, मैदा आणि तेल हे खूप महत्त्वाचं आहे. हे तिन्ही एकत्र करायचे, त्याने टेस्टसुद्धा छान येते आणि खुसखुशीत पण होतात. पुरणसुद्धा बघा तुम्ही एकदम कडेपर्यंत गेलेलं आहे, मस्त झालेले आहेत. फक्त गव्हाचं पीठ वापरलं तर ते वातड होण्याची शक्यता असते, त्यामुळे अशा एकदा करून बघा आणि आवडले असेल रेसिपी तर नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.